वाडा शहरांमध्ये घटस्थापना नवरात्री उत्सवाला सुरुवात वाडा शहरांमध्ये नवरात्र उत्सव अतिशय जोशात घटस्थापनेच्या दिवशी कुलदैवत तसेच सार्वजनिक मंडळांमध्ये दुर्गा देवीचे आगमन झाले वाडा शहरांमध्ये सार्वजनिक मंडळांपैकी वैश्य समाज नवतरुण मित्रमंडळ वाणी आणि वाडा येथे वैश्य समाजाच्या वतीने सार्वजनिक नवरात्र उत्सवाचे आयोजन अनेक वर्षापासून नवरात्र उत्सव आयोजित केला जातो यावर्षी सुद्धा मंडळाने विविध सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे मंगळवारी श्रीराम मंदिर वाडा येथे वैश्य समाज मंडळाच्या वतीने रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलं होतं या स्पर्धेमध्ये महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता या रांगोळी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे उपस्थित होते तसेच गोपनीयचे चेतन सोनवणे मेजर उपस्थित होते व ठाणे व पालघर महाराष्ट्रीयन वैश्य समाज संघाचे अध्यक्ष निलेशजी बांधकाम सभापती वैभवजी ज्येष्ठ समाजसेवक श्रीकांतजी आंबवणे उपस्थित होते ही रांगोळी स्पर्धा जिल्हा संघाच्या विश्वस्त सावित्रीताई आंबवणे वाडा महिला गटाच्या अध्यक्ष निकिता निलेश गंधे यांच्या मार्गदर्शनाने रांगोळी स्पर्धेमध्ये वैश्य समाजाच्या महिला श्रेया पातकर संस्कृती आंबवणे काजल काबाडी स्वरांगी मात्रे सिद्धी आंबवणे श्रवी मलबारी अमृता गंधे यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला तसेच विनीत सुभाष भोईर यांनी अमली पदार्थ पासून दूर राहा आयुष्य सुंदर करा अशी रांगोळी साकारली आहे ही रांगोळी स्पर्धा यशस्वी करण्याकरिता महिला मंडळाच्या पदाधिकारी शिवानी सुधीर आंबवणे रोहिणी योगेश गंधे मेघा चंद्रकांत गंधे अनुजा प्रसाद सोनटक्के आरती मलबारी व वैश्य समाज नवतरुण मित्र मंडळाचे सनी महाजन वैभव बोला आळशी व मंडळाच्या सर्व सदस्यांनी मेहनत घेतली सहभाग घेणाऱ्या स्पर्धकांचे आलेल्या सर्व मान्यवरांनी कौतुक केले वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर योगेश आंबवणीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील पालघर जिल्हा ब्युरो चीफ ची रिपोर्ट हवामानाच्या बाबतीत आधी वृष्टीची आपल्याला हवामान खात्यांकडनं माहिती मिळते त्या अनुषंगाने पोलीससुद्धा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करत असतात तुम्ही पाहिलं असेल मागच्या काळामध्ये पोलिसांनी काही ठिकाणी नदीच्या किनारी असणाऱ्या कुटुंबियांना वाचवून आणलं तर हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये रस्त्याच्या परिस्थितीनुसार डायव्हर्शन करणं एखाद्या वाहतूक वळवी दुसऱ्या मार्गाने नेणं अशा पद्धतीचे निर्णय घेतले जातात आणि ते सर्व लोकांना माहिती नाही झाली तर आपल्या वाहतूक कोंडीमध्ये आपण फसण्याची शक्यता असते त्यावेळी ही माहिती आपल्याला वेळच झाली आपले कोणी नातलं ठाण्यावर नाही येत आहेत पालघरवर नाही येत आहेत किंवा आपल्या घरातलं काम करणारा कोणी व्यक्ती किंवा आपली महिला मुलं जे कुठे शाळा कॉलेजमधनं सुट्टीच्या दिवशी निघाले येत सणवाराला येतात आणि कुठेतरी हे अडकून पडले असं होऊ नये यासाठी तो समुद्र संदेश चॅनल आहे ज्याच्यामध्ये अपडेट मिळतात आपल्याला अप अशा पद्धतीचे की समुद्राच्या बाबतीत काय नवीन माहिती आहे कुठं उधाण उधा आलेलं आहे किती लाटा येणार आहेत कुठल्या बोटी बंद केल्या आहेत तिथं काही वस्तू सापडली की ज्याच्या आठवड्या संशयताची चौकशी चालू आहे किंवा काहीतरी असं ज्याचा इशारा पोलिसांना द्यायचा आहे ही सगळी माहिती तुम्हाला मिळते त्याचबरोबर आपण आता हे चित्र पाहिलं नुकतंच पदार्थ पदार्थविरोधी अभियान आपल्याकडे चालू असतो तर हे अंमली पदार्थाचं सेवन कोणी करू नये आणि त्याला आहारी पाडण्यासाठी जे लोक प्रयत्नशील असतात जे समाजविघातक लोक आहेत अशा दुष्ट प्रवृत्तींना आपण दसऱ्यानंतर रावण जाऊन जाळून टाकतो होळीमध्ये जाळतो तर ह्या प्रवृत्ती वाढू नयेत परंतु त्याची माहिती आपल्याला पाहिजे तर आपण विरुद्ध जाऊ तर ती सगळी माहिती आपल्या या वेगवेगळ्या चॅनलच्या मार्फत मिळते त्याचबरोबर आमचं पालघर पोलिसांचं वेबसाईट आहे पालघर पोलिसांचं फेसबुक आहे पालघर पोलिसांचं इंस्टाग्राम आहे ट्विटर आहे त्याच्यामार्फतसुद्धा सगळी माहिती दिली जाते आणि त्याच्या लिंक आता आमचे गोपनीयचे आमदार तुम्हाला शेअर करणार आहेत तर त्या लिंकला तुम्ही तातडीने आता फॉलो करायचं लाईक करायचं त्याच्यावर तुमच्या काही कमेंट असतील त्या करायच्या तुमच्या काही तक्रारी असतील त्याच्यासाठी हेल्पलाईन कुठल्या कुठल्या आहेत तीही माहिती तिथं दिलेली आहे जसं तुम्हाला जनरल शंभर नंबर माहिती आहे वन वन टू माहिती आहे तर ह्या हेल्पलाईन महिलांसंदर्भात हेल्पलाईन सायबर संदर्भात दहा त्र्याण्णव हेल्पलाईन अशा हेल सगळ्या हेल्पलाईनचा उपयोग तुम्ही केला तर तुम्ही आत्तापर्यंत वाडा पोलीस स्टेशननी जवळजवळ वीस पंचवीस लाख रुपये लोकांचे परत मिळवून दिले पाच लाख रुपये परत मिळवून दिल्याची एका तासातली घटना तुम्ही नुकतीच बातम्यांना ऐकली असेल त्याचं कारण आहे की गोल्डन आवर्समध्ये वेळेत लोकांनी येऊन माहिती सांगितली त्याच्यामुळे शनिवार रविवारीसुद्धा पोलिसांनी मदत दिली त्या दिवशी बँक बंद असल्या अमुखा असेल म्हणून आपण आलो नाही आणि मग चोवीस तास होऊन गेले तर मदत योग्य पद्धतीने होऊ शकत नाही आपले पैसे परत मिळण्यासाठी चोवीस तासात तक्रार त्यापूर्वी होणं अत्यंत आवश्यक आहे महत्त्वाचं आहे तर अशा पद्धतीची सगळी माहिती आणि हेल्पलाईन आपल्याला माहिती पाडण्यासाठी तुम्ही आता आपले मोबाईल काढा आणि मोबाईलमध्ये मी सांगितलेल्या लिंक तातडीने घेऊन त्याला फॉलो करा आणि तुमचे कमेंट समाजाच्या महिला मंडळाच्या वतीने आहे तुम्ही अमूल्य वेळ देऊन सर्व आणि मंडळांच्या त्याच्याबद्दल पण धन्यवाद आणि असं आपण